प्रथम आपण हे बटाटे उकडून घेतलेत. आता बटाट्यांचा आपण साल काढून घेऊया. आपण बटाटा अगदी मऊसूत असा किसून घेतलाय, त्याच्यात गाठ वगैरे अजिबात नाही आहे. साबुदाण्याचं पीठ दळून घेतलंय, साबुदाणा भाजून घरी, आणि हे भगरीचं पीठ दळून घेतलंय आणि ते एका पिशवीत भरून ठेवलंय, म्हणजे आपल्याला ते कधीही पटकन वापरता येतं. म्हणून ही उपासाची पीठं घरी तयार केलेली दळून मिक्सरवरती मी छान बारीक करून घेतलंय. आज आपण करतोय उपासाची शेव. उपासाला मधल्या वेळामध्ये खाण्यासाठी असं काहीतरी चटपटीत म्हणून उपासाची शेव. त्यासाठी हे लागणारं साहित्य, उकडून घेतलेला हा बटाटा, त्याचं मी किसणीवरती किस करून घेतलं आहे, त्याच्यात गाठी वगैरे अजिबात नाही आहे. घरी मी साबुदाणा भाजून मिक्सरवरती दळून घेतला आहे, साबुदाण्याचं पीठ आणि तसंच भगरही मिक्सरवर दळून घेतले आहे, हे भगरीचं पीठ. आलू शेव करण्यासाठी साबुदाण्याचं पीठ आपण बटाट्यामध्ये घेणार आहोत आणि थोडंसं भगरीचं पीठ. या ठिकाणी तुम्ही उपासाची कुठलीही पीठं वापरू शकतात. या ठिकाणी तुम्ही राजगिऱ्याचं पीठ, शिंगाड्याचं पीठ घालूनही ही शेव करू शकतात. आपण आता लाल तिखट घालून घेणार आहे, पोह्याचा 1 चमचा आणि चवीप्रमाणे मीठ. जर तुम्ही उपासाला जिरं खात असाल तर जिरं किंवा जिरं पूड. हे पीठ आपण हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. बटाटा असल्यामुळे त्याच्यामध्ये पाणी न घालता हे पीठ आपण मिक्स करून घेणार आहे आणि नंतर जर आपल्याला थोडंसं पाणी लागलं तर टाकून घेणार आहे. मी याच्यामध्ये 2 बटाटे किसून घेतलेत आणि 1 वाटी साबुदाण्याचं पीठ आणि 1 वाटी भगरीचं पीठ घेतलं आहे. प्रमाण हे अगदी बरोबर आहे, याच प्रमाणामध्ये घ्यायचं आहे. भगर आणि साबुदाणा हे पीठ आपल्याला आपण पटकन घरी पण बनवू शकतो, पण राजगिरा आणि शेंगाड्याचं पीठ हे आपल्याकडे एकदम अवेलेबल नसतं, ते आपल्याला दुकानातनं आणावं लागतं. त्यामुळे मी भगर आणि साबुदाण्याच्या पिठाचा इथे उपयोग केला आहे. अजून थोडंसं पातळ हवं, थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकताना अगदी थोडं थोडंच टाकून घ्यायचं आहे, नाहीतर पीठ सैल होईल. अजून थोडंसं पाणी टाकून घेऊया. अशा प्रकारे हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. 5 मिनटं आपण रेस्ट देऊन घेऊया, कारण त्यात भगरीचं पीठ आहे. 5 मिनटं असाच राहू देऊया, तोपर्यंत आपण तेल तापून घेऊया. पिठाचा गोळा आपण हा चोळून घेऊया चांगला.
आणि सोऱ्यात भरण्यासाठी असा लांबट आकार देऊन आपण हा सोऱ्यामध्ये भरून घ्यायचा आहे. तेल आपलं तापलेलं आहे. कढईत आता आपण शेव पाडून घेऊया. तळताना थोडा वेळ लागतो कुरकुरीत होण्यासाठी. आता आपल्याला वरून असा कडकपणा जाणवतोय. आता उलटून घेऊया. बघू शकता, अगदी मस्त किती छान दिसते बघा आणि खायला पण अगदी छान लागते. काढून घेऊया. काढून घ्यायचे आणि ह्याच रंगावर तळायचे. जास्त काळसर करायची नाही, नाहीतर मग ती अशी करपट लागते. तेव्हा तयार झाली आपली उपासाची शेव. अशा प्रकारे बनवा कुरकुरीत, खमंग, टेस्टी, झटपट होणारी आणि चटपटीत उपवासाची शेव. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका.
माझ्या चॅनलवरती मी इतरही उपासाच्या भरपूर रेसिपी दाखवल्या आहेत. उपासाचे आप्पे, उपासाचे मेदूवडे, साबुदाणा वडे, भगर आणि भगरीची एक स्पेशल आंबटगोड अशी आमटी, साबुदाण्याची खिचडी, उपवासाची थालपीठं ह्या रेसिपीसुद्धा तुम्ही अवश्य बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.